नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ हाय व्होल्टेज ठरला होता. आता विधानसभेलाही बारामती विधानसभा मतदारसंघ हाय व्होल्टेज ठरतोय, कारण दोन्ही वेळी येथे कुटुंबातच टफ फाईट झाली होती. लोकसभेला राज्याचे लोकसभेला राज्याने नणंद भावजाईमधील लढत पाहिली, तर विधानसभेला आता काका पुतण्यामधील लढत पाहायला मिळते. लोकसभेला अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा दारुण पराभव झाला. यामुळे अजित पवारांना मोठा धक्का सहन करावा लागलेला आहे. यावरून त्यांची चूकही त्यांनी जाहीर केली होती. मात्र आता अजित पवारांविरोधात त्यांचा सख्खा पुतण्या युगेंद्र पवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे या मतदारसंघात आता कोणाची वर्णी लागते, हा जनतेचा कौल कोणाला मिळणार यावर अवलंबून आहे. दरम्यान यावरून अजित पवारांनी एक महत्त्वाचं विधानसुद्धा केलं आहे. अजित पवारांनी सांगितलेलं आहे, लोकसभेला साहेबांचं ऐकलं, त्यांना मतदान केलं, आता विधानसभेला माझं ऐका आणि मला मतदान करा. अजितदादांनी एवढंही सांगितलं आहे की लोकसभेला तिकडे मतदान जाणार होतं आणि आता विधानसभेला मला मतदान करायचं आहे. लोकांचंही असंच ठरलेलं आहे की विधानसभेला मला निवडून द्यायचं आहे. म्हणून नक्की संघर्ष काय होणार, जनतेच्या मनामध्ये कौल काय ठरणार, हे आपल्याला येणाऱ्या तेवीस तारखेलाच कळणार आहे निकालाच्या स्वरूपामध्ये. आता बारामती मतदार विधानसभेचा जर विचार केला तर गावोगावी खूप चांगल्या प्रकारे अजितदादांचा प्रचार सुरू आहे. गावोगावी त्यांनी ह्यावेळी सभासुद्धा भरपूर घेतलेल्या आहेत. जनतेचा कौलसुद्धा त्यांच्यासोबत दिसत आहे. परंतु पवार साहेबांची मात्र शेवटच्या सभेची जी गुगली असते ती अजून बाकी आहे. त्यामुळे शेवटपर्यंत काय होणार ते अजूनही सांगता येणार नाही. दोन्ही सभेला भरपूर प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. दोन्ही ठिकाणी प्रचारसुद्धा चांगल्या प्रकारे होत आहे. परंतु साहेबांचं एक वाक्य आणि पूर्ण मॅच पलटी होणं हे आत्तापर्यंतचं संपूर्ण देशाला माहिती आहे, साहेबांची कशी गुगली असते. परंतु तरीसुद्धा ह्यावेळी दादांकडे जनतेचं कौल प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसत आहे. परंतु येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला निश्चित जे काय असेल ते समजेल. तुमचंही काय मत येत असेल तर तुम्ही आम्हाला जरूर या चॅनलच्या कमेंट्समध्ये सांगायचं आहे.